Audio Jungle. Audio Jungle.
दादांनी जे काम केलं त्या कामाचा मला अनुभव आहे. ते गोरगरिबांची कशी सेवा मदत करतात किंवा अ, विकास कामं कशी केलेली आहेत, महिलांचे प्रश्न कसे सोडवले आहेत, हे मी जवळून पाहिलेले, अनुभवलेले आणि मला त्याचा अ, नक्कीच फायदा होणार आहे. कारण मी जेव्हा जेव्हा गावोगावी गेले तेव्हा माझं चांगल्या पद्धतीत अ, स्वागत केलं गेलं, औक्षण केलं गेलं घरोघरी. मला अजितदादांची पत्नी असं तुम्ही विचार म्हणजे प्रत्येकाने विचारलं, मला तेव्हा खूप अभिमान वाटला की माझ्या पतीचं अ, म्हणजे अ, जे अ, काम करण्याची पद्धत आहे ती खूप चांगली आहे आणि त्या त्याचा फायदा मला नक्कीच होणार आहे, कारण अ, त्याचं यश मला आत्ता मिळ मिळणार आहे पाच तारखेला. आज आम्हाला एवढ्या मोठ्या संख्येने उत्कृ उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद मिळाला, त्यातच मला आशीर्वाद मिळाला, त्यात मला यश अ, समोर दिसतंय की आमचा हा विकास नक्कीच आहे. धन्यवाद.